मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची आनंदाची बातमी आहे. नेमकी आनंदाची बातमी नेमकी लाडक्या बहिणीसाठी का आहे? देवा भाऊनी लाडक्या बहिणीसाठी नेमकं गोड बातमी नेमकी काय आहे? एकदाच तुम्हाला 3000 रुपये मिळणार. 3000 रुपये कोणते? डिसेंबरचा हप्ता आणि याचा जानेवारीचा हप्ता एकाच दिवशी तुम्हाला 3000 रुपये मिळणार. काही महिलेच्या अकाउंटला नोव्हेंबरचा हप्ता 30% जमा झालेला आहे, पण काही महिलेच्या नावावर 30% महिलेच्या अकाउंटला जमा, पण 70% महिलेच्या अकाउंटला नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाही. याचं कारण काय आहे नेमकं? याच्यासाठी कारण याचं असू शकतंय की बाबा याचं वय जास्त असू शकतंय किंवा काही महिलेचं वय कमी असू शकतं किंवा त्यांच्या पतीच्या नावाने एक फोर व्हीलर गाडी असू शकते किंवा त्यांच्या इन्कम टॅक्स भरत असेल किंवा त्याच्या गव्हर्नमेंट सर्व्हिसला असेल, यामुळेही तुमचा किंवा तुमची केवायसी अपूर्ण न झाल्यामुळे तुमचे पैसे हे होऊ शकतात किंवा तुमच्या केवायसी अधुरी राहिली असेल याच्यामुळे तुमच्या किंवा अर्जाची छाननी चालू असल्यामुळेही तुमचा 17वा हप्ता पडलेला नसेल, नोव्हेंबरचा हप्ता पडला नसेल. पण आनंदाची बातमी अशी आहे की बाबा मकर संक्रांतीच्या निमित्ताने महिलेचा मोठ्या प्रमाणामध्ये सण साजरा करणारी बातमी म्हणजे की मकर संक्रांतीच्या निमित्तानं महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या आदल्या दिवशी म्हणजे 14 जानेवारीला तुम्हाला 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. 3000 रुपये कोणते? तर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता एकाच दिवशी तुम्हाला हे मिळणार आहे. याच्यामध्ये सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये प्रगतीपथावर वितरणाची तारीख त्यांनी जाहीर केलेली आहे. बाबा तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर एक हास्य निर्माण करण्यासाठी त्यांनी मकर याच्यामध्ये 14 जानेवारी हा तारीख त्यांनी निश्चित केलेली. म्हणजे लाडक्या बहिणीसाठी ते आनंदाचा दिवस आणि लाडक्या बहिणीसाठी त्यांच्या एक हास्य निर्माण व्हावे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये आनंदाचा दिवस येणार आहे आणि एकदाच तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचती करा.